नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 7:41 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर काल संध्याकाळी खूप टाईम झाला मला यायला, तर 10:30 वाजले होते रात्रीचे. टाईमच भेटला नाही काल व्लॉग बनवायला. तर सकाळी सकाळी ना ऑर्डर खूप कमी असतात आणि 1 वाजला का दुपारचा तेव्हा खूप ऑर्डर चालू होतात आणि नंतरून 5-6ला थोडे कमी होतात. नंतर 7-8 नंतर फ्लो परत चालू होतो, मग कंटिन्यू ऑर्डर पडत राहतात. तर असं 2-3 दिवसापासून असाच फ्लो चालतो आहे. तर काल 3 लॉक झाले होते, तर 340 300 म्हणजे 1000 अर्निंग झाली काल. तर आज शुक्रवार, शनिवार, रविवार अजून भरवायचं आहे. तर ह्या दिवसात ना हजार हजार जरी अर्निंग झाली ना, म्हणजे 4-1 हजार रुपये कसे किराणाला भेटतील मला, कारण किराणाला पैसेच राहिले नाही, कारण रोजचे 200 रुपये पेट्रोलला जाऊ राहिले. तर मागच्या आठवड्यात आली होती फ्लोटिंग ती 2000 रुपये, तर तेवढी शिल्लक होती. आता राहिलेत फक्त 1500, अजून 200-200 पेट्रोलला लागेल 3-4 दिवस, तर त्याच्यातले 800 रुपये असे संपणार आहे. राहतील माझ्याकडे 400-500 रुपये. तर त्या 400-500 रुपयात काय बाजार होणार नाही दिवाळीचा. त्याच्यामुळं आता नेमकी सोमवारी जर फ्लोटिंग आली तर त्याचाच बाजार करून, नाही आली तर मग आयताच रेडीमेड जे रेडीमेड चिवडा वगैरे भेटतो तेच आणावं लागेल पावशेर पावशेर, कारण किराणा घ्यायलाच पैसे नाही उरलेले. तर बघू आता मंगळवारी जर पेमेंट आलं तर मग बघू किराणा भरू, मग नंतर मग करू. तर शक्यतो मी रेडीमेडच आणायला बसलो. तर चालू आहे सकाळचा स्वयंपाक. तर सकाळी उठले, आता लेट उठले जरासं आज, नाही तर मग कितीला आहे रोजच्या प्रमाणे?
येते का? काही बाय काही 6 उठले का? 5, 7 वाजले ना.
हां,
7:30.
पीठ आहे का आपल्या? एक हप्ता देईन का?
काय नाही. एवढ्याची दळायला
तर शिवम झोपला अजून. वाजले इकडे 7:45. काय झालं?
तांदळाची द्यायची दळायला चण्यात आले का भाकर पीठ लागेल ना.
तर डी मार्टवाला काही येऊच नाही राहिला. डी मार्टला मी 2-3 दिवस ऑर्डर टाकले होते. आता नेमके ते पैसे खर्च होऊन गेले माझ्याकडून किराणा भरायचा, कारण मी 1000 रुपयाचं मागितलं होतं, पण तो काय येऊच नाही राहिला. तर मित्रांनो, इन्स्टामार्टवर खूप भारी डील चालू आहे. एकदम स्वस्तात बल्ब भेटत आहे. 30-29 रुपयापासून बल्ब भेटतोय. तुम्हाला जर बल्ब वगैरे खरेदी करायचे असेल तर तुम्ही आत्ता इन्स्टामार्टवर चेक करा. दिवे पण स्वस्त भेटत आहे, लाईटिंग मेणबत्तीचे वगैरे, लाईटिंग माळ वगैरे सर्व इन्स्टामार्टवर इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू जे दिवाळीसाठी लागतात ना, ते एकदम स्वस्त भेटू राहिले. तुम्ही आत्ताच इन्स्टामार्टवर सर्च करा आणि त्याच्यावर बघा, तुम्हाला ऑफर चालू असेल तर भरपूर डील भारी भेटत आहे. तर तुम्ही शॉपिंग करू शकता मस्त जाऊन. मॉर्निंग. तर अन्वीला सर्दी झाली वाटतं, तर केळं खाऊन पाणी पित आहे. आणि काल आईस्क्रीम पण आणली होती, पण आईस्क्रीम एवढी सर्दी नाही होत. पण यांना कसं काय झाली काय माहिती.
आणि काल हळद पावडर आणली होती इन्स्टामार्टवर, अजून चहा पावडर नाही आज. नेमकी चहाला चहाची पावडर आणायची. तर सपट परिवारची चहाच भेटून नाही राहिली इन्स्टामार्टवर, तर दुकानातूनच आणावं लागणार आहे.
मी तर म्हटलंय परवडले आपल्याला, त्यांना तर
आधी तर 50 रुपये ऑफ भेटले.
वा भेटले, 50 भेटले, पण किती जाते त्याचा विचार आहे का?
किती जाते? 200-250 रुपये जाते.
200-250 जाते, तेच दुसरं कामाला उपयोगात नाहीत. मग ते बिचारे काढून घ्यावा.
तर ऑल आउटचं ना नेमकी डुप्लिकेट येतं काय मार्केटमध्ये समजत नाही. नेमकी डासनं उडतच राहते हे चालू केलं तरी. हे मशीन ऑल आउटचंच आहे आणि मी ऑल आउटचंच लावलं होतं तरी पण चालू नाही राहिलं. आता मॅक्सचं मशीन लावलं आहे तरी पण त्याचा वास येत नाही.
येते वास.
येतो आहे का? हे मॅक्सचं लावलं रात्री मी, कारण ऑल आउटचं होतं आणि हे ऑल आउटचंच आहे हे, तरी पण मच्छर उडत होते. याचा वास येत होता.
मला तर येत होतं, मी 4 वाजता उठलो गेलो गेलो तेव्हा येत.
मग हे मशीन चांगलं असेल.
थोडंफार येत होता डास बीस काय
हां का? गुड नाईटचं बाहेर राहतं ना.
गुड नाईट बरं डास टपाटप पडत, वास येत नाही
तरी ते ॲपल उरले याच्यात पाणी कसं का आलं? हे बघ नरम झालं, पाणी कसं का आलं याच्यात?
त्याचंच पाणी झालं असेल, त्याचंच झाले पाणी.
हा का?
मग दुसऱ्या गाडीत ठेवा लागली त्याला पण. ते एकाच
ठेव. हा खराब झाला म्हणजे.
कापून टाका आणि ते जाळीतलं धुवायला द्या आणि ते पिंक जाळी ठेवा.
पिंक जाळीत ठेव आणि या पिंकमध्ये ठेव. तर एक सफरचंद खराब झाला.
खरं पाणी कुठून गळायला लागलं?
इकडे नरम झाला आहे.
इकडून पाणी गळायला असेल.
ते धुवून ठेवले नीट नाही तू, पाणी तसंच राहिलं असं मग.
पाणी काय येते का? सफरचंदाचंच पाणी मला दिसत नाही का पाणी काळं काळं? मला सांगत नाही.
सफरचंद खराब झाला एक. तर मित्रांनो सकाळी दाढी वगैरे केली मस्त क्लीन, खूप वाढली होती, विचित्र दिसत होतो मी. फक्त वरचे केस राहिले आता. हे पाठीमागून खिडकीचा खूप उजेड होतोय. आता जातो इन्स्टामार्टवर, काही भेटतंय का. आज परत 50 रुपये वाप आहे, म्हणजे आज दही दूध वगैरे असं काही कुकिंगचं इश इश काय म्हणते ते सामान घेतलं ना तर 150 रुपयाची शॉपिंग करा आणि 50 रुपये वाप आहे, म्हणजे 100 रुपयात वस्तू यायला बसली. तर बघतो आता काय भेटतं काय नाही, घेऊन येतो. आलोच मित्रांनो मी थोड्या वेळात. तर मित्रांनो ऑर्डर केली आता, जस्ट येईन थोड्या वेळाने. हाय अन्वी, बाळा पाय अजून झोपलाय. वाजले इकडे 8. बाहेर मस्त ऊन पडले आहे ना, छान ऊन पडले बाहेर. तर फायनली मित्रांनो ऑर्डर घ्यायला आलोय मी आता, तर वाट बघतोय अजून, येईन तो 5-1 मिनिटात. तर फायनली आणले बनाना, 23 रुपयात 8 भेटले आज. आणि इकडे 2 बल्ब्स.
मम्मी धर.
आणि 2 दूध पिशव्या आणल्या आज.
काढली मी. लोकांना चिकट जात.
2 दूध पिशवी आणि एक दही आणले. दोन दूध पिशवी आणि एक दही पिशवी.
दोन काय पिशव्या आणल्या.
आणि बनाना बल्ब्स 183 रुपये माहिती एवढं.
गेले ते तिकडे, तिथे एखाद्या दुकानातून तिथे घेऊन ये.
दुकान कुठे आहे तिकडे?
दुकान नाही इथं, वाटणार नाही, दुकान नाही.
वडनेरमध्ये जाऊ का गावामध्ये?
दूर पडून जाते.
मी रस्त्यालाच जातो, रस्त्यालाच घेऊन येतो. हाय अन्वी.
हाय.
ते अर्पण सोसायटी पैसे गेलं तिथं आहे भाऊ, तिथं राहते दुकान, पण ते एवढ्या सकाळी नाही खुलत.
तिकडे जावं लागेल मला.
मित्रांनो, लॉग इन करायचं आहे 9:30 वाजता. तर मोबाईल पण चार्जिंग नाही, मोबाईल चार्जिंग करायचं विसरतो आहे. नेमकी मोबाईल पण खराब झाला आहे, मोबाईल बदलायचा आहे. तर सगळे पोरं म्हणते मोबाईल घे, नवीन नवीन मोबाईल घे, पण त्यांना कुठं सांगते मोबाईल घ्यायला पैसे तर पाहिजे. त्यांना तर म्हणते मोबाईल घ्या मोबाईल घ्या. आता काय, इथं सिबिल पण डाऊन आहे, आता लोनवर काही मोबाईल भेटत नाही, माझा सिबिल खराब आहे, नाही तर मोबाईल घेतला असता हप्त्यावर. तर मित्रांनो, आता दिवाळीचा बाजार पण करायचा आहे. हो, आता दूध राहतं म्हणजे आज गेलं आणि ते उद्या पॅकिंग करते आणि 2-3 दिवसात लगेच आउट ऑफ होतं.
असं डायरेक्ट 2-3 दिवसाचं होतं ना, घरी आलो अजून 2 दिवस उकळून काढते.
गरम करते, उकळून काढते चांगलं.
8 दिवस होते मग घरी आलो 2 दिवस.
तर आज बनते मिल्की मिस्ट पनीर. तर पनीरची भाजी बनते. लय दिवसांनी पनीरची भाजी होऊ राहिली आज.
लय दिवसाने काय, आता मागच्या आठवड्यात बनवली होती ना, सारखी बनवायची.
तर आज भरपूर कांदा घेतला आहे.
घट्ट होत नाही ना.
हां, आज थोडी रेसिपी.
टोमॅटो जास्त घेत.
इतक्या दिवस पनीरची भाजी करते पण काही सुधार होऊ नाही राहिला अजून हॉटेलसारखा.
जायचं हॉटेलमध्ये, खायची हॉटेलची.
तर बनानाची डील आज परवडली मला. बनाना नाही तर रोज 35 रुपयाचे 8 भेटत होते, आज मला 23 रुपयात भेटले. तर आज माझे पैसे वसूल झालेले. पण इकडं ॲपल खराब झाला एक. तो ॲपल परत त्याच्यातच ठेवून दिला का तू?
नाही.
पनीर कापले नाही आता. इकडे कांदा अरे हा चल उठ. मी नाही यायचं,
तिकड काढलं.
मी नाही यायचं म्हणतो.
काय रे?
हे बघ मी किती सगळं तिकड काढलं.
उठला शिवम.
मम्मी बघ मी किती ते आरामशीर काढली तिकड, किती छान छान.
थांबती मोती इकडे
मग त्याचे फाटलंच नव्हतं.
बसला आरामशीर आता इकडे
मग बसून फोटो काढू ना. झोपेतच आहे अजून बाळ.
झोपेत येतो.
जर बाय
आठ किती 8:30 वाजले.
काल 9ला उठला होता.
हां
जर तुला कशी पाहिजे.
तिकडे पप्पा का पाय
हाय.
काय तुझे मला झोप येईन बाळ्या, तिकडे कांदा जळण माझा.
चल तिकडेच खराब होऊन जाईल. हे चावी पडली मावली.
इतकी मस्ती.
मिल्की मस्ट कांदा भाजलाय. आज खाएंगे पनीर, पनीर की सब्जी खाएंगे आज.
राहू दे ना, मला डब्यानं खाली ठेवायचं ते रॅकवर.
शिवम झोपीतच अजून.
झोप येतच ते.
आँख नहीं खुल रही क्या बच्चा? रात को कितने बजे सोया?
11 बजे.
11 बजे सोया.
11:30 वाजले होते ना.
हां, तर शिवम रात्रीने सारखं माझ्याकडेच येत होता झोपायला, त्याला झोपच येत नव्हती. 12 वाजले होते, 12 वाजता झोपला तो.
तो आहे ना 3ला झोपला ना, तर 6ला उठला होता का.
हां, तर शिवम रोज 12 वाजता झोपतो, पार 12 वाजेपर्यंत जागे राहतो. दुसरा माणूस झोपून जाईन पण शिवम जागे राहतो. माझे मित्र पण असेच मला म्हणतात का, म्हणते आयला पोरं झोपतच नाही म्हणे, आणि त्यांचा आपला डोळा लागून जातो म्हणे, आपण झोपून जातो आणि सकाळीच उठतो म्हणे डायरेक्ट, सगळे कामं राहून जाते. आहे ना रे बाळा?
रात्री काय कामं राहत्या, पण कामं राहून जात, कामं राहते.
रात्र काम राहते माणसांचे,
जा तिकडे वाटे मोबाईल तिकडे न्या.
आहे ना रे बाळा? अरे आणायला माहिती हे स्टिकर लावले कुठे, टिकी टिकी टिकी.
हा, तिला माहिती.
जागरण करायला लागतं ना मग, उशिरा उठावं लागतं मग नंतर सकाळी.
काल झोपायचं लगे, जेवायचं लगे पसरायचं.
पसरायला राग जाते का माणूस?
पसरायचं, मी कशी पसरून द्यायची ते पसरायचं तुम्ही. मला तर झोप म्हणली ना आवडती.
हां, शिवम उठला इकडे. शिवम यावे तुला किती बनाना आणले मी इकडे पाय. नको केव्हाच कांदा भाजतोय, किती वेळ लागतो याला?
कांद्याला किती वेळ लागत आहे भाजायला? आता स्वयंपाक होईल एवढा वेळ तर कांद्याला लागत आहे.
हा.
लय आपल्या चांगल्या भाज्या खायच्या तर डाळ भाजी इतक्यात होते.
पनीर म्हणजे प्रोटीन भेटते नाही, प्रोटीन. पनीर भुर्जी बनवायची रे एक दिवस, पनीर भुर्जी खायची एक दिवस.
द्यायचे
पनीर भुर्जी येते का तुला बनवता?
हा,
अंड्यासारखीच बनवते.
अंड्यासारखीच बनवायचं ना, किसून घ्यायचं पनीर.
एक दिवस बनवायची.
आग होती नाकाची कांदा भाजतो ना.
हे काय ब्रँडेड आहे, स्टिकर लावले सगळे.
ते कार्टून आहे एक.
हां, कार्टून. मित्रांनो व्हिडिओ खूप खूप मोठा होऊ राहिला, तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.